नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये असे काही नेते आहेत किंवा आमदार आहेत की आज यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला हा प्रश्न पडतो की अरे, आपणच या नेत्याला निवडून दिलेलं आहे आणि जेव्हा हे आमदार काम करतात किंवा काम करत असताना काही वक्तव्य करतात, ही वक्तव्य ऐकल्यानंतर आपल्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि असं वाटायला लागतं की अरे, आपण असे नेते निवडून देतो, मग अशा नेत्यांना यापुढच्या काळात आपण कशाला निवडून द्यायचं, असे आमदार आपण का विधानसभेमध्ये पाठवायचे, असे प्रश्न आपल्याला पडू लागतात. आणि तशी स्थिती ही सध्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून आपल्याला बघायला मिळते. सध्या आपण बघितलं महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये आज अजितदादांचे राष्ट्रवादी आहे, एकनाथ शिंदे यांची Shivsena आहे, भाजप आहे, पण कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने आज मंत्री असतील, आमदार असतील हे चर्चेत येत आहेत आणि त्यांना आपलं मंत्रीपद सोडावं लागतंय. कोणाला आमदारकीवर त्यांच्या गदा येईल का काय अशी परिस्थिती निर्माण होतीये. असे राष्ट्रवादीमधले तर आत्ता दोन प्रसंग आपण बघितलेले आहेत. एक धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये जे घडलं सगळं बीड प्रकरण, त्याच्यातनं त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि माणिकराव कोकाटे जे आहेत ज्यांच्याकडे कृषी खातं होतं, पण त्यांची अशी काही एक बेफिकीर विधानं आपण बघितली की ज्यामुळे जनक्षोभ उसळला, विरोधकांनी सुद्धा त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली आणि अखेर त्यांना त्यांचं खातं बदलावं लागलं. कृषी खातं हे अत्यंत महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे होतं आणि ते त्यांना बदलून क्रीडा खातं त्यांच्याकडे देण्यात आलं. हे झालं राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये. एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये तर आता अशी परिस्थिती झालेली आहे की एकनाथ शिंदे एकीकडे अनेक अडचणींचा सामना करतायत. आज अनेक गोष्टी म्हणजे महायुतीमध्ये आज भाजपबरोबर त्यांना डील करायचंय, त्यांना आपली ताकद दाखवून द्यायची आहे, अशी सगळी परिस्थिती असताना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले काही आमदार आहेत, काही मंत्री आहेत की ज्यांची कृती आणि ज्यांची विधानं ही खरोखर एकनाथ शिंदेंची डोकेदुखी होऊन बसलेली आहे. या बाबतीमध्ये एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांना, मंत्र्यांना अल्टिमेटम सुद्धा दिलाय की आत्तापर्यंत तुमच्या या गोष्टी सहन केलेल्या आहेत, पण या पुढच्या काळामध्ये जर तुम्ही अशाच पद्धतीची बेताल विधानं कराल किंवा कृती कराल तर ती खपवून घेतली जाणार नाही. या स्पष्ट शब्दात एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांना, नेत्यांना, मंत्र्यांना तंबी दिलेली आहे.
पण तरीही काही आमदार जे आहेत ते इतके बेताल झालेले आहेत किंवा ज्याला आपण म्हणतो ना सत्तेची, पैशांची किंवा एक मद चढतो, एक मस्ती येते, एक अहंकार फुलतो आणि त्यातनं वक्तव्य बाहेर पडतात. म्हणजे आज मी ज्यांच्याबद्दल बोलणार आहे, कदाचित तुमच्या लक्षात आलेलं असेल की या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची बेताल विधानं करणारे अनेक लोक आहेत, पण त्यातले एक नाव म्हणजे संजय गायकवाड. संजय गायकवाडांनी आत्तापर्यंत जी काही विधानं केलेली आहेत त्यातली काही विधानं आपण एक वेळ असं म्हणूयात की ठीक आहे, माफ करूया त्यांना, पण काही विधानं अशी आहेत की त्यांनी कितीही दिलगिरी व्यक्त केली, कितीही माफी मागितली तरी ती माफ करण्याच्या लायकच नाही आहे. हा व्हिडिओ मी आजचा संजय गायकवाड यांनी आज जे एक बेताल विधान केलेलं आहे आणि या विधानावरनंच मी हा व्हिडिओ करतोय. खरं तर प्राईम टाईम महाराष्ट्राने आजच एक व्हिडिओ केला होता संजय गायकवाडांवर, त्यांनी एक मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये जो काही एक स्टेजचा बॅकड्रॉप असतो त्या बॅकड्रॉप पूर्ण भगवा, त्याच्यावर स्वतःचा फोटो आणि आपल्या मुलाचा फोटो, पण कुठेही एकनाथ शिंदेंचा फोटो नाही, कुठेही बाळासाहेबांचा फोटो नाही, कुठेही Shivsena असं लिहिलेलं नाही किंवा धनुष्यबाणही नाही. याच्यावरनं ही चर्चा सुरू झाली की संजय गायकवाड नाराज आहे, त्यामुळे आता त्यांनी अशा पद्धतीने बॅकड्रॉप तयार केलेला आहे, कदाचित ते बाहेर पडतील वगैरे वगैरे. त्याच्यावर आपण तो व्हिडिओ केला, मला त्याच्यावर बोलायचं नाही आहे. पण आजच हे घडल्यानंतर त्यांचं एक विधान जे समोर आलंय, अक्षरशः तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं स्वतःचं मत खरंच मांडणार नाही आहे, कारण ते मांडायला गेलो ना तर मी सुद्धा कोणत्या दिशेनं हा व्हिडिओ करत जाईन हे मला माहीत नाही. त्यामुळे आज जे हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्यावरनं आता तुम्हीच ठरवायचं आहे, तुम्हीच तुमची मतं ठरवायची आहेत की खरंच आपण असे आमदार विधानसभेत पाठवावेत का, आपण अशा उमेदवारांना निवडून द्यावं का. ही वेळ आता आपल्यावर आली आहे विचार करण्याची, अशी परिस्थिती आहे. संजय गायकवाडांची एक एक जर विधानं आपण बघितली तर मी जे म्हणलं ना की काही विधानं असतात, ठीक आहे आपण माफी देऊयात त्यांना, म्हणजे माफी देण्यासारखी नाही आहेत पण तरी ठीक आहे एक संधी देऊ असं. त्याच्यामध्ये त्यांनी एक विधान केलं होतं पोलिसांच्याबद्दल. पोलिसांच्याबद्दल त्यांनी काय विधान केलं तर महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम खातं या जगात कुठे नाही आहे. आज ते स्वतः सरकारमध्ये आहेत, या सरकारचं गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे आहे, एकनाथ शिंदे त्यांचे नेते हे सरकारमध्ये आहेत. असं असताना त्यांनी गृह खात्यावर थेट बोट केलं आणि अशा पद्धतीचं विधान केलं. जे पोलिसांचं संरक्षण घेऊनच हे आमदार वावरतायत, हाही मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. आणि ते पोलीस अकार्यक्षम आहेत असं संजय गायकवाड हे महाशय म्हणतायत. या बाबतीमध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी त्यांना ज्या काही भाषेमध्ये सुनवायचं होतं ते सुनावलं. त्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, पण दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा मुजोरी काय, तर मी अजूनही माझ्या मतावर ठाम आहे असं सांगायला संजय गायकवाड विसरले नाहीत. म्हणजे दिलगिरी मागतो, तुम्ही म्हणताय ना दिलगिरी मागतो, अशा थाटामध्ये त्यांनी ती दिलगिरी व्यक्त केली आहे. पुढचं एक वक्तव्य आहे ते राहुल गांधींच्या बद्दलचं आहे. राहुल गांधींच्या विरोधामध्ये त्यांनी जीभ छाटण्याची भाषा केलेली होती. म्हणजे राहुल गांधी यांची जीभ जो कोणी छाटेल त्याला 11 लाख रुपयांचं बक्षीस मी देईन असं संजय गायकवाड म्हणाले होते. अशा पद्धतीचा अधिकार हा आपल्याला पोचत नाही. आपण कोणाची जीभ, आपण कोणाचं आयुष्य अशा पद्धतीने उद्ध्वस्त करण्याचा अधिकार हा कुणालाच नाही आहे. संजय गायकवाड आमदार झाले असतील, मंत्री झाले असतील, हा वेगळा भाग आहे, पण हा अधिकार त्यांनाही पोचत नाही. म्हणून या विधानाला सुद्धा आपण कुणाच्याही बाबतीत माफी देऊ शकत नाही, पण ती दिली गेली. अजून एक विधान आहे, कोरोना काळामध्ये कोरोनाचा विषाणू मला एक जरी सापडला तरी तो मी देवेंद्र फडणवीसांच्या तोंडात जाऊन कोंबेन, अशा पद्धतीचं एक त्यांनी विधान केलं होतं. आता ही सगळी विधानं महाराष्ट्राने सहन केली, मतदारांनी सहन केली, महाराष्ट्राच्या जनतेने सहन केली. पण त्यांची दोन विधानं आहेत, जे आज केलेलं विधान आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही ऐका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याच्या आधी एक विधान केलं, ते तुमचे आमचे दैवत आहेत ना, छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. आपण उठताना झोपताना कुठेतरी एकदा तरी आपल्या मनपटलावर हे छायाचित्र येऊन जातं आपल्या दैवताचं. आज त्यांच्यामुळे आपण या महाराष्ट्रामध्ये जगतो आहोत, त्यांनी जे काही योगदान दिलं आहे त्याच्यामुळे. त्यांच्या सुपुत्रांबद्दल म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल बोलताना संजय गायकवाड काय म्हणाले, तर संजय गायकवाड म्हणाले की संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या, ते काही मूर्ख होते का? अरे, हे मूर्खपणाचं विधान तुम्ही करतात, म्हणजे आपण असं बोलतोय आपला मूर्खपणा आहे हे सुद्धा संजय गायकवाडांना कळलेलं नाही आहे. अशा पद्धतीचं मूर्खपणाचं विधान हे संजय गायकवाडांनी केलेलं आहे. याला का माफी द्यायची आपण? अशा आमदाराला आपण माफी का द्यायची? आमच्या दैवतांना तुम्ही मूर्ख म्हणणार?
तुम्हाला कधीच महाराष्ट्रातली जनता माफ करणार नाही अशी परिस्थिती आहे. माफी कुठल्या वक्तव्यांना मिळू शकत नाही. त्यातलं एक छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दलचं वक्तव्य मी तुम्हाला सांगितलं. आता दुसरं वक्तव्य मतदारांनो तुम्हीच ऐका. आपली जागा दाखवून दिली आहे संजय गायकवाडांनी आपल्याला. काय म्हणले संजय गायकवाड महाशय? म्हणजे एक लक्षात घ्या, ही जी सिस्टीम आहे, ही जी यंत्रणा आहे, ही या मंडळींना असं वाटतं की अरे तुमच्यावर आम्ही पैसे फेकले की तुम्ही आम्हाला मतं देणार आहात. हे गृहीत धरलेलं आहे संजय गायकवाडांसारख्या आमदारांनी, आणि म्हणून असं वक्तव्य होतं. ते म्हणतात मतदार हा दारू, मटण आणि 2000त विकला जातो. अरे तुमच्यापेक्षा तर टिंब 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 बऱ्या मी बोलू शकत नाहीत जे संजय गायकवाड बोललेले आहेत. जो शब्द त्यांनी तिथे वापरलाय ना तो मी बोलू शकत नाही, कारण तो बोलताना माझी मला लाज वाटेल. असं वक्तव्य संजय गायकवाडांनी केलंय. याला माफी देऊ शकतो आपण? मला तर नाही वाटत की मतदार याला माफ करेल. आणि आजचं जे विधान आहे, ज्या विधानावर आता मी येतो, राजकारणात ज्यांच्यामुळे आपण राजकारणातले धडे गिरवले, ज्यांच्यामुळे आपण राजकारणात स्थिरावलो, ज्यांच्यामुळे राजकारणात राहून आपण पैसा, सत्ता, ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्या उपभोगल्या, त्यांच्याबद्दल आज संजय गायकवाड बोलून गेले, याचं भान त्यांना उरलं नाही. काय विधान आहे संजय गायकवाडांचं विधान, तुम्ही अगदी नीट ऐका.
माझी कॉफी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही. त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही. त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
संजय गायकवाडांना बोलायचं होतं उद्धव ठाकरेंना. ते काय बोलले? मी ओरिजिनल आहे, मी ओरिजिनल आहे. म्हणजे याच्यातनं अहंकार बघा काय आहे. मी ओरिजिनल आहे, माझी कॉपी करणं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बापालाही जमणार नाही. मग उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे बाप कोण? BalasahebThackeray, स्वर्गीय BalasahebThackeray, हिंदू हृदय सम्राट BalasahebThackeray असं ज्यांना बोललं जातं ते BalasahebThackeray. त्याच बाळासाहेबांच्या Shivsena तनं तुम्ही मोठे झालात ना. आज ती Shivsena फुटून एकनाथ शिंदेच्या बरोबर जे आमदार गेलेले आहेत त्यांच्यामध्येच तुम्ही आहात ना. आज तुम्हीच सांगता ना आम्ही बाळासाहेबांच्या विचारांवर चाललेलो आहोत.
आणि त्याच बाळासाहेबांबद्दल तुम्ही बोलतात. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बापालाही हे जमणार नाही माझी कॉपी करणं. काय संजय गायकवाड, आपण काय बोलतोय, आपण काय आहोत? आपण आमदार आहोत, आपण काही या देशाचे सर्वोत्तम काय पंतप्रधानांच्याही जर वरचं काही एखादं पद असेल तर अशा पदावरची व्यक्तीसुद्धा हे बोलणार नाही. अशा पद्धतीचं बोलणं हे तुम्ही करता आहात. थोडी तरी भान ठेवलं पाहिजे होतं. आणि असे आमदार जेव्हा आपण विधानसभेमध्ये निवडून पाठवतो किंवा असे नेते आपण उमेदवार म्हणून त्यांना निवडून देतो तेव्हा खरोखर आपलीच आपल्याला लाज वाटते की अरे हे आपलं प्रतिनिधित्व करणार आहेत, हे आपल्याला काय न्याय मिळवून देणार आहेत. ज्यांच्यामुळे हे मोठे झाले त्यांना सुद्धा यांनी सोडलं नाही तर ते आपल्याला काय न्याय मिळवून देणार, अशी परिस्थिती अशा पद्धतीच्या त्यांच्या या विधानातनं आपल्याला जाणवते. त्यामुळे एकतर आज एकीकडे अवस्था अशी आहे की एकनाथ शिंदे हे आपल्याच आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या अशा वक्तव्यांमुळे अतोनात अडचणीत सापडलेले आहेत. आत्ता कारवाई करण्याचं थोडक्यात एकनाथ शिंदेंनी रोखून धरलेलं आहे. असं असताना संजय गायकवाडांचं हे विधान आलेलं आहे. खरंच एकनाथ शिंदेंना त्यांच्याच Shivsena तल्या नेत्यांनी, मंत्र्यांनी आणि इतर आमदारांनी ही मागणी करावी की संजय गायकवाडांच्या या विधानाला माफी देता कामा नये. बाकी काय करायचंय हे एकनाथ शिंदेंनी ठरवावं. पण याच्या पुढच्या काळात अशा पद्धतीचे जे उमेदवार आहेत, जे पुन्हा एकदा निवडणुकीला येताना सामोरं येताना तुमच्या समोर येणार आहेत, तेव्हा त्यांना खरंच आपण निवडून द्यावं का, हा प्रश्न मी तुमच्यावर सोडणार आहे. किंवा संजय गायकवाडांसारखे जे अहंकारांनी फुललेले जे आमदार आहेत ना, या आमदारांचं काय करायचं हे तुम्हीच ठरवायचं आहे. तुम्हीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा की संजय गायकवाड यांचं हे वक्तव्य, यांचं हे विधान खरंच या महाराष्ट्राला शोभनीय आहे का? तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.